हे लाडू ना तुम्ही उपवासातच काय वर्षभर कधीही खाऊ शकता, इतके पौष्टिक आहेत. मोजक्या साहित्यात झटपट तयार होतात, छान खुसखुशीत होतात. लहान मुलं, वयस्कर मंडळी कोणीही सहज खाऊ शकतील, इतके छान होतात. साखर नाही, गुळाचा पाक नाही, तरीसुद्धा मस्त लाडू होतात. त्यासाठी मी इथे गॅसवर पॅन गरम करायला ठेवून ह्यात एक वाटीभर शेंगदाणे घालून भाजून घेऊया. मध्यम आचेवर शेंगदाणे भाजून घेते. 4-5 मिनिटात शेंगदाणे असे खमंग भाजले की ताटात काढून थंड करायला ठेवायचे. त्याच पॅनमध्ये तूप घालूया. तर ज्या वाटीने मी शेंगदाणे मोजले त्याच वाटीने पाऊण वाटी साजूक तूप घेतले. किती तूप लागलं ते पुढे सांगतेच. त्यातील 2 चमचे तूप सुरुवातीला घेते. तूप थोडंसं तापलं की यात घालूया 6-7 काजू आणि थोडेसे अक्रोड. ह्यात तुम्ही बदामही घालू शकता किंवा आपल्या आवडीचे आणखी कुठलेही ड्रायफ्रूट्स घातले तरी चालेल. माझ्याकडे आज बदाम नव्हतेच. हे मिनिटभर तुपात परतले, काढून घेऊया. आता ह्याच तुपात घालूया एक वाटीभर राजगिऱ्याचं पीठ. मंद गॅसवर हे परतून घेते. यात आणखी 2 चमचे तूप घालूया. चमचा बघू शकता, अगदी छोटा नाही मोठा आहे. राजगिरा पीठ भाजताना गॅस अजिबात मोठा करायचा नाही, मंद गॅसवरच भाजायचं. ह्यात काजू बदाम वगैरे नाही घातले तरी चालेल किंवा एकदम कमी प्रमाणात घातले तरीही चालेल. राजगिरा शेंगदाणे भरपूर पौष्टिक आहेत, त्या मानाने खूप जास्त महागही नसतात. त्यामुळे कधीही हे लाडू तुम्ही बनवून ठेवून मुलांना रोज खायला देऊ शकता. थोडं थोडं करून घेतलेलं पाऊण वाटी तूप सगळंच घातलं. राजगिरा असाच खाल्ला जात नाही, पण असे लाडू बनवले की पटकन खाल्ले जातात. हे लाडू महिनाभर छान टिकतात, पण एवढे टेस्टी लागतात की लगेचच संपून जातात. साधारण 5 मिनटं झाली. आता हे जवळपास होतच आलंय. ह्या स्टेजला ह्यात घालूया अर्धी वाटी डेसिकेटेड कोकोनट म्हणजे सुक्या खोबऱ्याचा किस. खोबरं लगेच भाजलं जातं, त्यामुळे हे मी शेवटी घातलं. पिठासोबत खोबरं व्यवस्थित भाजून घेते. डेसिकेटेड कोकोनट ऐवजी ह्यात सुक्या खोबऱ्याची वाटी असते ना, ती किसून घेतली तरी चालेल. खोबऱ्याचा किस तूप न घालता वेगळा भाजला तरीसुद्धा चालेल. मंद गॅसवर राजगिरा पीठ भाजायला मला साधारण 6 मिनटं लागली. पिठाचा एकदम हलकासा कलर बदलला आहे. आता गॅस बंद.
महत्त्वाचं म्हणजे राजगिरा पीठ कच्चं ठेवायचं नाही आणि करपवायचं सुद्धा नाही, मस्त खमंग भाजायचं. सुरुवातीला भाजलेले शेंगदाणे थंड झाले, छोट्या मिक्सरच्या भांड्यात घालून हे जाडसर वाटून घेते. मी शेंगदाणा सालीसकटच घेतले, तुम्हाला हवं तर शेंगदाण्याची सालं काढू शकता. तळलेले काजू आणि अक्रोड पण ह्यासोबतच बारीक करते. मिक्सर चालू बंद करत असं जाडसर वाटून घेतलंय. शेंगदाण्याची एकदम बारीक पावडर न करता असा थोडासा जाडसर कूट केला की लाडू खाताना मस्त रवाळ लागतो. तुपावर भाजलेलं पीठ मी दुसऱ्या भांड्यात न काढता त्यातच ठेवलंय, म्हणजे पीठ जरा गरम राहण्यासाठी. आता ह्यात घालूया 1 वाटीभर बारीक केलेला गूळ. मिक्स करूया. खूप जास्त नाही, पण पीठ जरा गरम असताना गूळ घातला की गूळ पटकन मिक्स होतो. गूळ किसून किंवा बारीक करूनच घालावा. गुळाला थोडीशी हीट लागली की लगेच नरम होतो. पण लक्षात ठेवा की गूळ पिठात शिजवायचं नाहीये, म्हणजे पीठ थोडंसं गरम असतानाच त्यात गूळ घालावा. पण पिठाचं भांडं गॅसवरून खाली उतरवल्यानंतर 2 मिनटं गूळ ह्यात घालून व्यवस्थित मिक्स करून घेतला. आता ह्यात घालूया मिक्सरला जाडसर वाटलेले शेंगदाणा आणि ड्रायफ्रूट्स. थोडीशी वेलची घालूया. मिश्रण कोमटच आहे, हाताने असं जरा दाबून दाबून एकत्र करायचं. साहित्याचं प्रमाण मी सांगितल्याप्रमाणे एका वाटीतच मोजा, म्हणजे लाडू परफेक्ट होतील. 1 वाटी शेंगदाणे, 1 वाटी राजगिरा पीठ, अर्धी वाटी डेसिकेटेड कोकोनट, ह्यासाठी 1 वाटी भरून बारीक चिरलेला गूळ आणि पाऊण वाटी तूप हे परफेक्ट प्रमाण आहे. ह्याने लाडू गोडीला व्यवस्थित होतात. तरीसुद्धा गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त घालू शकता. 3-4 मिनटं वेळ देऊन हे चांगलं मिक्स करायचं, म्हणजे वेलची व गुळाचा स्वाद सगळ्या पिठाला एकसारखा लागेल. आपलं हे आता व्यवस्थित मिक्स झालंय. लगेचच लाडू वळायला घेऊयात. व्यवस्थित गोळा होतोय, म्हणजे घेतलेलं तुपाचं प्रमाण परफेक्ट झालंय. तरीसुद्धा तुम्हाला जास्त तूप आवडत असेल किंवा लाडू वळत नसतील तर ह्यात वरून आणखी 1-2 चमचे तूप घालू शकता. नंतर तूप घालताना तूप गरम करायची गरज नाही, तसंच घाला. हे लाडवाचं मिश्रण अजून हलकंसं कोमटच आहे. शेवटचा लाडू वळेपर्यंत व्यवस्थित वळले गेले. ह्यात जास्तीचं तूप घालायची गरज पडली नाही. ह्यात आपण खोबरं घातलंय, त्याचबरोबर शेंगदाणे जरा दरदरीत वाटून घेतले, राजगिरा पीठ खमंग भाजले, त्यामुळे लाडू खाताना मस्त हलका फुलका आणि टेस्टी लागतो. खाताना समजतही नाही की यात राजगिरा पीठ आहे. असे हे झटपट होणारे पौष्टिक लाडू नक्की बनवून बघा. आवडल्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा.